तर रुपा लागली भेंड्या तोडायला बघा कसं आहे. आणि मैऱ्यानं ताट घेतलंय तर कशा निसत्या देशी माल ए असं लागतं या. कसं आहे शेतकरी ब्रँड म्हणायचं याला. तर गावाकडं आपल्या कसं आहे रानातल्या रानात आपलं सगळं बिन फवारलेलं शरीराला पण चांगलं असतं. तर कसलं भारी भेंड्या येत्या बघा. तर जरी मोठ्या झाले ते का आतनं कवळेच येते गाई कवळे येत्या. आणि बघा हे वांग्याची झाडं. पाऊस येऊन गेला बघा, कसलं हिरवंगार असं वातावरण झालंय, नुसतं पाऊस पडलाय. तर हो बघा ही रान ओलं झालं या. मैऱ्याची मिठी चालू आहे फटाकडे उडवायला. तर ती फटाकडे निराळीच आहे, काडे पेटीवर उडवायचं आणि ती तसं फेकून द्यायचं ते बघा फटकीनं उडतं या. उडलं नाही बरं का अजून तरी. कसं काय मारा उडणार? मला तर लय भीती वाटली बाबा. मी तर त्याच्या चार कोस लांब आहे. ताईनं फटाकडे तर उडवल्या पण मी एक फटाकडी उडवली नाही, ती काय उडलंच नाही बरं का. आता बघा मला तर एवढं भ्याव अय्यो योगा असं आहे तरी असं उडवायचं आहे. ताई तर एवढी खुश होती ना, एवढं भारी वाटतंय तिला. मला उडवू दे, तुला येत नसतं. ए इकडे बघ आता कसं उडतंय बघ. काय ताई तर भ्यायचं नाव घेत नाही, जाणत्या माणसाला भ्या वाटतंय पण ती काय नाही. ताय फटाकड्याला हात लावू नको. तर कसलं भारी बघा. आणि इकडं तारा रानातच भेंड्या वांग्याची झाडं असं मस्तपैकी काकून लावली ती बघा. तर काकू कुठं चालाय तुम्ही? कोंबड्या. आता कसं आहे माहिती आहे का, रानात वसते आणि तेव्हा तिथं हुंडी लावली आहे. कोंबड्या काय सुद्धा होत नाही त्या, काय सुद्धा होत नाही त्या, ती खाते त्या कवळ कवळ पाहिलं ती खाऊन टाकते त्या, म्हणून लक्ष ठेवावं लागतंय. तरी तेव्हा तिकडे गेले त्या बघ. तर कसं बघा की कसलं भारी वातावरण. तर रुपा आली. <laughs> तर रुपाचंच काय पोरग झोपलं झोपलंय पोरग पण.
झोपलं
आणि बबडी
जेवण करते.
बबडी लागली, कारण ताई पण झोपली होती बबडी पण झोपली होती. बबडी आणि ताई झोपल्यामुळं <laughs> मामाची ती मस्करी कशी चालाय तिच्या काय शर्टामध्ये टाकतो काय. दोघी पण झोपल्या होत्या. झोपेतून उठल्यामुळे तिला भूक लागली तर भात वरण दिलंय, तिचं खायचं चालू आहे आतमध्ये. नवाला जायचं आहे नाईटला, त्यामुळं त्याचं त्याची काय झोप चालू आहे, कारण रात्रभर काम करायचं आहे. तर रुपा तर चालली आहे बघा भेंड्या तोडायला. चला भाजी बनवायची संध्याकाळची, काय तर न ग भाजीला, म्हणून आता तुम्हाला दाखवते बरं मागच्या कॅमेऱ्यानं. एवढं भारी आहे ना. तर बघा कसं कसं माळवं आहे, काय काय आहे आपण बघूया. तुम्हाला पण मी दाखवते, त्यामुळं तुम्हाला पण भारी वाटत. तर गावाकडचं असं वातावरण, आमच्या इकडं पण पाण्याची कमतरता असल्यामुळं असं आपल्याला बघायला भेटत नाही. तर इकडं पाणी असल्यामुळं एकदम भारी आले. ताईन ती गेली ती ताट आणजा बाबे, जा गे ताट आणजा. आणलं का तो? तर मयूर तर न सांगताच ताट घेऊन आलाय. तर चला आता भेंड्या ती तोडायची त्या. <laughs> तेवढाच हसतोय भारी. मग आव चाकूनच कट करायचं वा, लगे लगे ती कट करायला येत नसतं. तर तुम्हाला दाखवते बघा रुपा कशी तोडायला लागली काय. तर रुपा लागली भेंड्या तोडायला बघा कसं आहे. आणि मैऱ्यानं ताट घेतलंय तर कशा निसत्या देशी माल. ए असं लागतं या, कसं आहे शेतकरी ब्रँड म्हणायचं याला. तर गावाकडं आपल्या कसं आहे रानातले रानात आपलं सगळं बिन फवारलेलं शरीराला पण चांगलं असतं. तर कसलं भारी भेंड्या येत्या बघा. तर जरी मोठ्या झाले ते का आतनं कवळेच येते गं, कवळे येत्या. आणि बघा हे वांग्याची झाडं, तर वांग पण आपलं गुलाबी कलरचं आहे. रुपानं तर आपली एक ट्रॅक्टर भारी वापरली आहे, डायरेक्ट चाकून चालू आहे तिचं. हां ताईला पण भारी वाटतंय, कारण खिलारवाडीत असं काय बघायला भेटत नाही. तिला इथं आल्यापासून आल्या आल्या तर म्हणली मम्मी इतक्या भेंड्या लागल्या त्या बघ, कारण बाजारात आणलेल्या ती बघितल्या त्या. असं आम्ही भेंडीचं रोप काय लावलं नव्हतं बरं का, काय असेल ती मेथी शेपू ती झाडं लावलेली. तर बघा आपण तुम्हाला तुम्हाला के मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते जेणेकरून तुम्हाला सगळं समजेल कसं आहे कसं नाही. तर रुपाचं चालू आहे बघा भेंड्या तोडायला आणि ताईचं दाखवायला चालू आहे. तिथं एक मामी इथं तिथं आहे म्हणून, आणि मयूरच आपलं घेऊन उभा राहायला चालू आहे. आणि इकडं काकूचं सांगायचं चालू आहे की कवळ्याच काढा आणि बरं काय काढू नका. काकूचं निवांत चालू आहे, सगळी काम बघावं लागते तेव्हा, कारण तिकडं कोंबड्या पण जाते त्या. ते आपलं छोटंसं देवाचं मंदिर आहे. तर नारळाची झाड आहे ती बघा, हे आंब्याचं झाड आहे, ही आमचं घर आहे. तिकडं आमची काकी चुलती आहे ती दुसरी, ती पण झाड आहे चालू आहे त्यांचं. तर वांगी वय वांगी तर दाखवते की. तर कसं आहे बघा ही नारळाचं झाड. आता ही विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर ही नारळाचं झाड आहे ना, काक काकूच्या आईनं तिकडून कर्नाटकमधनं डोक्यावर आणलं होतं. त्याचं आज एवढं मोठं झालं या, आणि त्याला कसली भारी झाड नारळ लागली ती. आणि कापसाचं झाड तर एवढं भारी बघा असं. वांगी कसं आहे वांग, हे कसलं वांग आहे व, देशी वांग आहे बघा. एवढं आहे, फवारा नाही काय नाही, किडकं आहे का कुठं. तर एकदम काट्याचं वांग आहे, एकदम भारी असं. काकू काकूला लई नाद आहे हो शेती करायची, ह्यांच्याकडून शिकून घ्यावं होतं. मी तुम्हाला म्हणलं होतं. तर हो का हे जाताना रोपं नाही तर बी द्या हो मला, पाण्याचीच कमतरता आहे व, दुसरं काय नाही. तर हो का फुलं कशी फुलं लागली ती, भेंडीला सुद्धा फुलं आहे ती. काय नाही असंच थोडं थोडं सगळं करत राहिलं तर. आणि लसूण पण इथंच लावला होता बरं का, पण कसं आहे माहीत आहे का, लक्ष्मी दोर घेतल्यावर लागतंय. आणि इकडं आपली ही वंडी आणि ही कोंबड्या, ही कोंबड्या ताप देते ते एवढंच. टमाट्याची सुद्धा झाडं आली ती, फुलं लागली ती, अजून टमाटी काय आली नाही ती, पण फुलं आहे ती.
मम्मी तिकडं दाखव.
कुठं? तिकडं वय, तिकडं ती दुसरी दिदी माऊ आहे, ती दुसरी ती दाखव म्हणायला लागली. पण हो का ही आपली वांग्याची रोपं. तर अशी छोटी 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 वांगी लागायला लागली ती. अजून काय लागली नाही ती बरं का, पण जी लागली तेवढी घेऊन भाजी. पण कसलं भारी आहे ना, घेतली ती सगळी बहुतेक. काट भरपूर आहे इथं. तवरनं बबडीच तिकडं चालू आहे बोलवायला. तर कसलं भारी आहे ना रानातली ताजी ताजी वांगी, ताजी ताजी भेंडी. अशी सेहत पण चांगली राहते हो. आता फवारायचं नाही काय नाही, असं चांगलं खाल्ल्यावर हाबरेट नको काय नको. आता हे जी वांग्याची भाजी काय किती मस्त होईल. हां होय ग रुपा. आता नंतरला काय कर माहिती आहे का, ह्याचं काय म्हणते ती ग, खारं वांग करून चार मला.
बर चला.
बघ चला, नाही म्हणली का? अहो स्वभाव एवढा भारी आहे, तुम्हाला सांगून उपयोग नाही. आमच्या दोघीचं एक नातं मैत्रिणीच्या पलीकडचं. आम्ही असलो ना दोघी खुश असतो, आणि आम्हाला ना दुसऱ्याला जळवायसाठी आमची हसूनच कापे, बाकी काय नाही. तर एवढं भारी असं नातं आहे बघा. बबडे आमचं हो उभा राहिले या मम्मीची वाट बघत. खाल्लं का भाऊ वरण भात खाल्ला? वरण भात खाल्ला? कॅमेरे पुढं बोलतीच बंद होती वा, बोलतच नाही. बोल म्हणलं तर बोलत नाही. ताईचं पाय भरलं, कारण काळ्या रानाला माती ना अशी चिटकती पायाला, त्यामुळे तिचं पाय भरले तर नको ओतून देऊ. कसा खोड्या चालय त्या. आता एवढं घेतलंय म्हणल्यावर आता ही भाजी बनवायची. तर चला कट करून ती द्यायची, करावं एक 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 एक. तर खोड्या बघितल्या, दिलं पाणी सगळं वतून शेणा. तर चला बनवूया आता मस्तपैकी अशी खायचे. पावसानं तर दुमशान घातलं या. ह्यांनी आताच फोन केलता पाऊस आलाय का म्हणून, तर आलाय म्हणलं थोडासा येऊन गेलाय, पण तिथं पाणी पाणी झालं या सांगत होतं. आपली थोडी मका असल्यामुळे मका पण झाली नाही, ती काय झालं भिजली या. भिजल्यामुळं आता क उगून यायचं भ्याजून घरी जाऊन त्याचं पालं ती काढायचं इथं. तर कसं आहे माहिती आहे का, आता बहिणीला भेंडी खायची आहे, भाऊबीज आहे आता. मग म्हणलं चल कट करून लाग. तर मी पुसून देते, मायऱ्या आपला चिरून द्यायला लागलाय. तर कशी चिरतोय कशी नाही सांगा बरं का भेंडी. तर एवढी साईज घेतली बघा त्यानं, बारका आहे पण हुशार आहे, सगळं करू लागतं या, है ना बाबड्या. आता कसं आहे माहिती आहे का, आता सगळी कामाला लावली ती मी आपण, कारण मला खायचंच आहे आता भेंडी. म्हणलं ताजी ताजी छान लागते, असू द्या म्हणलं, बारका भाऊ आहे नको काहीतरी त्याला नको. तसं काय नाही बरं का, सुट्टी आहे, अभ्यास काय नाही त्याला, त्यामुळं चाल म्हणला करू दे आपण पण.
मम्मी मी पुसून देते.
तू पुसून देते काय बरं धर. हां तर ताई पण पुसू लागती म्हणती, एका या नादानं दुसरी लेकरात लेकरं काय सांगता, एवढी लेकरं झाली ती या सगळी लेकरं लेकरं झाली ती. माझ्या बहिणीची मैऱ्या हाय, ताय हाय, माझ्या भावाची दोन आहे ती. त्या पिल्याला तर खेळून खेळून मला मन भरं नाही, सारखं त्याच्यापाशी जा वाटतंय. आता झोपले म्हणून विश्रांती आहे, नाहीतर त्याला घेऊन मला ना सारखी बसती.
तिकडं दुसरी पेंडी.
हं धर.
तर एवढं भारी वाटते बरं का. माहेरात आलं ना कुठं तर दुःख विसरून जातं माणूस. भारी वाटायला लागले सगळं. आता नाव पण जाईल, स्वयंपाक करायचा आहे आणि भेंडी पण त्याला पण आवडते, मग करायची. ताईची तर लय फेवरेट आहे. तिला काय आवडतं म्हणलं तर तिला आवडती भेंडी. तर ला लागली तिनं पण करू लागायला. तर चला संध्या जेवणाच्या बेतला काय आहे, खारवांग आणि भेंडी. मग तुम्हाला कसं वाटतंय गावाकडचं वातावरण, ही ताजं माळवं? खरंच बरं का लईच भारी वाटतं असं रानात म्हणजे गावाकडचं वातावरण. ज्यावेळेस तुम्ही सिटीत राहता, ज्यावेळेस आमचं गावाकडचं वातावरण बघता ना तर एवढं मस्त बघा असं वातावरण आहे. तर असं फ्रेश अजून खायला भेटतंय.